सरकार एसटी कर्मचाऱ्यांचा विषय न्यायालयीन कचाट्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आता सर्वजण या विषयामध्ये वकिलांची चांगली फौज न्यायालयामध्ये तुमच्या बाजूने उभी करतोय. आज दिवाळी आहे, दिवाळीचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी अंबडमध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. वणी येथील कर्मचाऱ्याने कारवाईच्या धसक्यानं त्यांचाही मृत्यू झालेला आहे. म्हणजे आज सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्यासाठी दिवाळीचा दिवस काळा दिवस म्हणून आज त्यांच्या आयुष्यामध्ये आलाय. सरकार एसटी कर्मचाऱ्यांचा विषय न्यायालयीन कचाट्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही आता सर्वजण या विषयामध्ये वकिलांची चांगली फौज न्यायालयामध्ये तुमच्या बाजूने उभी करतोय. आपला जो लोकशाहीच्या मार्गानं संघर्ष चालू आहे त्या संघर्षाच्या आम्ही सोबत आहोत. तुम्हाला कसलीही कुठलीही अडचण आम्ही येऊ देणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण आत्महत्यासारखा मार्ग पत्करू नये. आपला जीव खूप महत्वाचा आहे. आपली मुलं बाळं, आपले आई वडील यांना तुम्ही पोरकं करू नका. आतापर्यंत जवळजवळ एकतीस बत्तीस लोकांनी आत्महत्या केल्या, त्यातून सरकारवरती काय फरक पडलाय? सरकारचं रोजचं विषय चालू आहेत, आपल्या विषयाकडे ते जाणून बुजून दुर्लक्ष करतायत, परंतु आत्महत्येच्या मार्गानं न्याय मिळणार नाही. आपण सगळे संघटित होऊन संघर्ष करूनच आपल्याला न्याय मिळवावा लागेल. तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आत्महत्यासारखं पाऊल उचलू नका. आम्ही सर्वजण एसटी कर्मचाऱ्यांच्या सोबत ठामपणे उभे आहोत.